चला तर मग बघूया, सोनू दादा चाललेला आहे शेडमध्ये आता. सोनू दादा, इकडनं उघडतं ते. बघा मित्रांनो, आता सोनू दादा चालला शेडमध्ये. बघा सोनू दादाची मजा. पहिल्यांदा सोनू दादा आलेला आहे शेडमध्ये. बघा सोनू दादाची गंमत. हे आपल्या कोंबड्या. माऊ पण आलेले आहे इकडून. माऊ. हे बघा मित्रांनो, सोनू दादा आता अंडे काढू राहिला. बघा मित्रांनो, किती किती हुशार बाळ आहे. मम्मीकडे देतो का दादा? तू मम्मीकडे दे ना, तुला चारा टाकायचा ना सोनू? दे मम्मीकडे, तुला चारा टाकायचा ना. चल चल, ये चारा टाकायला चल. बघा मित्रांनो, खूप हुशार बाळ आहे. माऊला तर काहीच समजत नाही आमच्या. बघा मित्रांनो, किती हुशार बाळ आहे. मस्त आपले कोंबडे, कोंबड्यांनी पिल्लं पण काढलेले आहे आपले. अरे सोड सोड सोड, मरण ते मरण मरण. बघा मित्रांनो, ही बघा आपली माऊ.
ह्या मित्रांनो, आता थांबणार मी त्यांना पण मी त्यांना रडणार आहे. आता या तिथून खाऊन घे. थांबा.
बघा बघा, यांची मस्ती बघा. बघा, अरे गुच्छीन तिकडे, गुच्छीन गुच्छीन सोनू दादा. हे बघा सोनू दादा आणि त्याची बहीण माऊ. सोनू दादा, पिल्ल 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 पिल्ल. अरे काय काय चालू आहे, काय चालू आहे? पिल्ल गुतले काय मध्ये?